मेट्रो प्रकल्प फक्त निवडणुकीसाठी? ठाणे काँग्रेसचा फडणवीस सरकारवर थेट आरोप. दररोजच्या तीव्र वाहतूक कोंडीत ठाणेकर नागरिक त्रस्त असताना ठाणे काँग्रेसने फडणवीस सरकारवर थेट आरोप केला आहे की, मेट्रो प्रकल्पाचा गाजावाजा फक्त निवडणुकीसाठी केला जात आहे, प्रत्यक्षात प्रकल्प अजूनही अधुरा असून नागरिकांचा त्रास कायम आहे. काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण म्हणाले, फडणवीस सरकार जनतेसाठी मेट्रो चालू करण्याची तयारी न करता फक्त प्रचारासाठी चाचणी घेत आहे. ही खरी चाचणी नाही, तर निवडणुकीसाठी राजकीय खेळ आहे. ठाणे काँग्रेसने घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले की, 2012 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रो प्रकल्पाची घोषणा केली होती, तर 2024 मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्पाची प्रत्यक्ष सुरूवात झाली. मात्र आजही मेट्रो मार्गिका अपूर्ण आहेत, पिलर्स उभे नाहीत, कारशेड अर्धवट असून स्टेशन व बोगींची कामे अधुरी आहेत. मेट्रोच्या इतर सुविधांमध्ये टॉयलेट, तिकीट काउंटर, कॅफेटेरिया अजूनही उपलब्ध नाहीत. काँग्रेसचे आरोप आहेत की, फडणवीस सरकार फक्त गाजावाजा करत आहे, प्रत्यक्ष काम पूर्ण करण्यासाठी काहीच तयारी नाही. खर्च कोट्यवधीत वाढला असून नागरिकांचा त्रास कायम आहे. विक्रांत चव्हाण यांनी ठाणेकरांना इशारा दिला, जर सरकारने सेवा रस्ता एकत्रीकरण तातडीने थांबवले नाही तर आणि मेट्रोबाबत स्पष्ट श्वेतपत्रिका जारी केली नाही तर काँग्रेस जनहित याचिका दाखल करेल आणि मोठे जनआंदोलन उभारेल.
माझे कसे संबंध होते आणि मी काय काय केलं त्यांच्याकडे आणि त्यांनी माझ्याकडे काय. स्वर्गीय धर्मवीर दिघे साहेब हे साधेपणाने जगले. हे बाकीचं सोडा, आमचं एवढंच सांगणं आहे, तुमच्या सगळ्या प्रॉपर्ट्या दान करा हा आणि आश्रमात दिघे साहेबांसारखं जगा. हे हे मारणं, दिघे साहेबांबद्दल कोण काय बोललं, तुम्हाला एवढी जर चाड आहे, दिघे साहेबांचं जे आचरण आहे, दिघे साहेब साधेपणाने जगायचे, एकाच गाडीतून साध्या फिरायचे, फक्त पेट्रोलशिवाय त्या डिझेलशिवाय दिघे साहेब खर्च. यांची गडगंज संपत्ती दिघे साहेबांचं नाव घेऊन यांनी जमवली. दिघे साहेब असेपर्यंत यांच्याकडे प्रॉपर्टी होते का, गाड्या होत्या का, दिघे साहेब कानफडात मारायचे. यांना अधिकारच नाही हो दिघे साहेबांबद्दल बोलायचा, यांना काय अधिकार आहे? हे कोण होते दिघे साहेबांबरोबर मला माहिती आहे ना, तो किशोर पांग्या, तो सुधीर कोकाटे आणि तो नंदू शेडगे सोडून हे कोण नव्हते दिघे साहेबांबरोबर. तिकडचा फक्त तो सखाराम विकाराम होता आणि उदय मोहिते मिते. कोण होते हे सगळे? वागली की दुनिया नंतर जमा झाली. काय तो संजय मोरेनी बोलतो, तो भगवान पाटील बरोबर फिरायचा तिकडे, भाई पाटील बरोबर, अखिल भारतीय काय त्याच्याबरोबर फिरायचं, भारतीय सेनेबरोबर, विद्यार्थी सेनेबरोबर, राज ठाकरेंबरोबर, नरेश म्हस्के बिस्के कोण नव्हते हो. मी बघायचो, मी जरी विरोधक असलो, आम्ही छोटे होतो फार, दिघे साहेब फार मोठा माणूस आहे, आम्ही छोटे होते, कोण नव्हते, प्रताप नाही, बंटी नाही, घाबरायचे सगळे दिघे साहेबांना, सगळे टरकायचे, साहेबांसमोर उभेच नाही राहायचे. या हेमंत पवार बिवार पळून जायचं साहेबांना बघितलं की सगळे. हा, साहेबांची फक्त ती टेंबेनाक्याची ग्रुप होता, गँग होती, राजन विचारे होता, भाई भारत गिअर मधना वगैरे होता, पण दिघे साहेबांनी बरोबर योग्य माणसांना जिवंत असेपर्यंत पदं दिली होती. तुम्ही बघा, मोदा जोशी असतील, हा मनोहर गाडवे असतील, हा प्रकाश परांजपे असतील, यांना दिलीच नव्हती, कोणालाच नाही. राजनला पण नाही दिलं आणि एकनाथला पण नव्हतं दिलं. राजनला दिलं होतं सभागृह नेतेपद, कळलं का? यांना कोणाला दिलं होतं? दिघे साहेबांना माहिती होतं ना. दिघे साहेब जर 10 वर्ष जिवंत राहिले असते ना अजून 12 वर्ष, तर हे धंद्याला लागले असते, एवढे विकेला असते. पैसेच नव्हते ना यांच्याकडे. दिघे साहेब गेल्यानंतर यांनी पैसा जमवला आणि आता दिघे साहेबांबद्दल बोलतात. अरे एवढं तुम्हाला वाटतं ते केदार दिघेला द्या ना 10-20 कोटी बिचारायला, तो कुठं मुलुंडला जाऊन राहतो. तुम्हाला एवढं दिघे साहेबांबद्दल चाड आहे, त्यांच्या पुतण्याला श्रीमंत बनवा ना, तुमच्याकडे काय कमी पैसा आहे? तुम्हाला घाबरून गेला तो पळून अजय अशा तिकडे दुबईला. हा.